हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? बघा, दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे आणि आता सगळी दिवसाची सकाळची सगळी कामं आटपून आता बघा बागेत आली फेरफटका मारायला. छान अशी फुलं फुलली आहे. सध्या फुलांचा बहर भरपूर आहे. पावसाच्या आणि उन्हाच्या खेळामुळे झाडांना सध्या भरपूर फुलं येतात. तर पूर्वीच्या काळी बघा जसं आपल्या अंगणामध्ये सडा घातला जायचा, रांगोळी घालायची. मुंबईत आता तेवढी जागा राहिली नाही, पण जेवढं शक्य असेल तेवढं आपल्याला करता यावं असं मला स्वतःला तरी वाटतं आणि म्हणून मी तो नेहमी प्रयत्न करते. तर बघा, तुळशीकडे छान अशी रांगोळी काढली आहे. त्याच्यानंतर बघा उंबरठ्याची पूजा केली आहे. तर इथे बघा मी एक दिवा लावला आहे खाऊच्या पानांवरती. तर हा दिवा आपल्या पूर्ण पितृ पंधरवड्यामध्ये 15 दिवस लावायचा आहे. तर हा आपल्या पितरांच्या मानासाठी असतो, त्यांच्या आदरातिथ्यासाठी किंवा त्यांच्या प्रती तो एक म्हणतात ना आपल्याला एक जिव्हाळा असतो की जी त्यांच्या प्रती जी आपली एक भावना आहे ना, त्याच्यासाठी या पितृ पंधरवड्यामध्ये हा दिवा लावायचा आहे. तर छान बघा असं उंबरठ्याचं पूजन झालेलं आहे. आणि म्हणतात ना उंबरठा जितका छान असेल ना तेवढं लक्ष्मी आपल्या घरात छान येते. आणि आता सध्या पितृ पंधरवड्यात आपले पितरही आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी नक्की येतात. बघा आजचा दिवस आहे गुरुवार आणि आज गुरुपुष्पाम योग पण आहे. तर त्यानिमित्ताने बघा पिवळ्या फुलांचा वापर मी आज पूजेसाठी केला आहे आणि त्याच्यावरती बहर टाकला तो घरातल्या फुलांनी. आता तुम्हाला आज माझ्या पूजेमध्ये थोडी वेगळी फुलं दिसत असतील जी मी पहिल्यांदाच वापरली आहे, कारण मी आधी चौकशी केली, कारण मला तरी असं माहीत होतं की तगर देवाला वाहत नाही, पण तगरीमध्ये पण बरेच प्रकार असतात. जी मोनी तगर असते म्हणजे जी कधीच फुलत नाही ती तगर ॲक्च्युली देवाला वाहू नये, पण बाकी ज्या फुलांची म्हणजे ज्या कळ्या फुलतात ना ती तगर तुम्ही देवाला वाहू शकता. सो मी आज त्याचं बघा छोटासा वेणी करण्याचा प्रयत्न केला आहे. तर आज मीच तुम्हाला याच तगरीपासून अजून काय काय प्रकारे तुम्ही देवासाठी काय काय वस्तू म्हणजे बनवू शकता, हार, गजरे, कंठ्या, त्याच्यानंतर जुडा वगैरे बरंच काय काय असं बनवू शकतं. तर ते आज मी तुम्हाला ते बनवण्यासाठी फिरकी हा प्रकार असतो, म्हणजे जसं मी तुम्हाला आतापर्यंत गाठ शिकवली आहे, वेणीची गाठ शिकवली, हाराची गाठ, तसं आता फिरकीवरचा गजरा. तर हे आहेत बघा फिरकीवरचे गजरे. बघा शेवटी कसं माहिती आहे ना, कल्पकता आपल्या डोक्यात असायला पाहिजे आणि त्याच्यासाठी पहिली गोष्ट आवड असायला पाहिजे. तर फिरकीवरचा आज गजरा कसा करायचा तो तुम्हाला दाखवणारच आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही या तगरीपासून आणखी काय काय करू शकता. ते इथे बघा मी वेण्या केल्या आहेत, गजरे केले आहेत. त्याच्यानंतर हातावरचा बोलतात ना, जे आपण हातावरती मोजून जे आपल्याकडे गजरे आणले जातात तो केला आहे.
त्याच्यानंतर इथे बघा छोट्या छोट्या वेण्या बनवल्यात. आता या वेण्यांमध्ये पण बघा मी पिवळा कलर वापरला, हिरवा कलर. हे शेवटी तुमची कल्पकता, ज्या दिवसाचा असेल त्या दिवसाप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये लोकर वापरूनही तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर बघा दोन फिरकीचे गजरे एकत्र करून एक प्रकारची कंठी तयार केली आहे. म्हणजे तुमची काय म्हणतात, तुम्ही किती प्रकारे ज्ञान मिळवताना त्याच्यावरती आहे. शिकणं आपल्या हातात आहे. नेहमी माणसाने शिकत राहावं असं मला वाटतं. त्याच्यानंतर आपण सुईत जसं एका एक मणी ओवतो त्याप्रमाणे दोऱ्यात एक कळी ओवून बघा, त्यात तगराची कळी फुलायला लागल्यामुळे तो हार पण बघा किती भरगच्च दिसतोय. तसे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही गजरे, हार, वेण्या, कंठ्या बरंच काही काय त्याच्यापासून तुम्ही करू शकता एखाद्या ब्रायडलसाठी सुद्धा. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं, तर जेवढ्या मापाचा आपल्याला तो गजरा बनवायचा आहे फिरकीचा, तेवढ्या मापाचा आपण दोरा आधी घ्यायचा. आणि याच्यासाठी शक्यतो 7 ते 8 पदर जे असतात ना दोऱ्याचे ते घ्यायचे, जसं आपण वेणीला वापरतो तसा दोरा, कारण त्याच्यावरती मग गजरा छान होतो. आता इथे मी तुम्हाला दोन प्रकारामध्ये दाखवते, कारण गजरा पहिल्यांदा शिकणाऱ्यांना ते कळण्यासाठी की दोऱ्यावरती कसा फिरवायचा आणि वेणीवर कसं घ्यायचंय. तर सर्वप्रथम बघा आपण गाठ मारून झाली, त्याच्यानंतर अशा प्रकारे जे कळीचं तोंड असतं ना ते पुढे आणि त्याचा देठाचा भाग आपल्याकडे करायचा आहे. आणि प्रत्येक वेळी जेव्हा जे आपण वरचं फुलाला जेव्हा गाठ मारतो तेव्हा त्याच्यानंतर त्याचा दांडा खाली घ्यायचा आहे आणि जो नवीन आपण कळी ठेवतो त्याचा दांडा वरती आपल्या दिशेला करायचा आहे. अशा प्रकारे हळूहळू हळू आपण तो गजरा तयार करणार आहोत. तर अशा प्रकारे गजरे तयार करून तुम्ही छान आणि मस्त असे देवांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे हार, कंठ्या बरंच काही बनवू शकता. तर असा होता आजचा थोडक्यात गजरे कसा बनवायचा त्याचा व्हिडिओ. तो व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग बाय.